वठार तर्फ वडगाव इथल्या बाळासाहेब माने शिक्षण संस्थेमार्फत सरकारी जमीन लाटण्याचा प्रयत्न झालाय. पूर्वी घेतलेली गायरांमधील 5 एकर, अतिक्रमण केलेली 1 एकर आणि आता काही शासकीय अधिकार्‍यांना हाताशी धरून बोगस कागदपत्र बनवून तसंच जिल्हाधिकारी कार्यालयाची दिशाभूल करून आणखी 7.5 एकर जागा लाटण्याचा प्रयत्न अंबप शिक्षण संस्थेकडून झालाय. या प्रकरणी तात्काळ चौकशी करून तो आदेश रद्द करावा, गायरान घोषित करून संबंधित संस्थेवर कडक कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा वठारतर्फ वडगावच्या सरपंच आणि सदस्यांनी दिलाय.
हातकणंगले तालुक्यातील वठारतर्फ वडगावमधील गायरानमधील गट क्रमांक 113 अ क्षेत्रातील 5 एकर जागा काही वर्षांपूर्वी श्री बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळाला दिली होती. त्यावर शिक्षण संस्था सुरू करून तिथल्या आणखी 1 एकर जागेवर अतिक्रमण झालं. दरम्यान या शिक्षण संस्थेनं आणखी काही गुंठे जागा शासनाकडून मालकी हक्कानं आणि क्रीडांगणासाठी 30 वर्ष भाडेपट्टीनं बोगस कागदपत्राद्वारे ताब्यात घेतल्याचं 27 मे 2025 रोजी वठारतर्फ वडगाव ग्रामपंचायत सरपंच आणि सदस्यांच्या लक्षात आलं. याबाबत ग्रामपंचायतीच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. त्यानंतर आज ग्रामपंचायत सरपंच आणि सदस्यांनी पत्रकार परिषद घेऊन श्री बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ अंबप या संस्थेच्या कारभाराबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण केलंय. गट नंबर 113 ब क्षेत्रातील सरकारी हक्कातील सुमारे 7.5 एकर जमीन मालकी हक्क आणि भाडेपट्टा करारानं घेतली आहे. त्यासाठी बोगस कागदपत्रांचा वापर झाला. तसंच काही शासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून सरकारी जमीन लाटण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप सरपंच आणि ग्रामस्थांनी केलाय.
कलेक्टर साहेबांच्या त्या आदेशाने ती जागा ग्रामपंचायतच्याकडून बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ अंबप या संस्थेला मालकी हक्कात 33.66 आर आणि भाडे करारावर 2 हेक्टर 66 आर ही जागा 2 हेक्टर 66 आर भाडे करार असं 3 हेक्टर जागा 30 वर्षाच्या करारानं दिलेली आहे, म्हणजे 30 वर्ष भाडेपट्टा करून दिलेली आहे. तर हे प्रकरण करत असताना ह्यांनी आम्ही प्रकरण बघितल्यानंतर ते पूर्णपणे 2008ला DD Valvi साहेबांचा जो आदेश झालेला आहे त्या आदेशाच्या अनुषंगानं 2008 मध्ये ते खाडाखोड करून ते डायऱ्या घालून ते सगळं प्रकरण केलेलं असं त्यांनी दाखवून ते आता ऍप्लिकेशन इथं करून त्यांनी ते केलेलं आहे. तर ते सर्व पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे.
शिक्षण संस्थेला, व्यावसायिक शिक्षण संस्थेला दिलेली ती काढून घेण्यात यावी आणि वठारला परत देण्यात यावी, जेणेकरून आम्हाला ज्या गरजू महिला आहेत किंवा घनकचरा प्रकल्प असेल, कुठलाही पाण्याचा प्रकल्प असेल तो आम्हाला राबवता येईल आणि त्या माध्यमातून आमचा गावचा विकास होईल, हेच आपल्याला आम्हाला फक्त करायचं आहे. त्यामुळं आमची राज्य शासनाकडे अशी विनंती राहील किंवा कलेक्टरकडे अशी विनंती राहील की सखोल पद्धतीने याची चौकशी करण्यात यावी आणि आमची वठारची जागा वठारला देण्यात यावी.
यापूर्वी देखील अटी आणि शर्तींचा भंग करून या संस्थेनं गायरानाची जागा बळकावली आहे. आता तर 30 वर्ष भाडे करारानं बेकायदेशीररित्या जमीन घेतल्याचा आरोप आजच्या पत्रकार परिषदेत झाला.
जिल्हाधिकारी कार्यालयाकडे भूखंड अथवा जागा मागणीचे अर्ज अनेक संस्थांनी केलेत, मात्र त्यांचा विचार न करता अवघ्या 20 दिवसात बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळाला कशी जागा मिळाली याचा खुलासा व्हावा अशी मागणी या पत्रकार परिषदेत करण्यात आली. याबाबत योग्य निर्णय झाला नाही तर 15 ऑगस्टपासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर साखळी उपोषण करण्याचा इशारा सरपंच सचिन कांबळे, उपसरपंच अश्विनी कुंभार यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी पत्रकार परिषदेत केलाय. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सुहास पाटील, राहुल पवार, सचिन कुंभार, रेश्मा शिंदे, रुक्साना नदाफ, विनायक पाटील, शरद सांबारे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.